सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखान्याचा सन 2024-25 या चालू गळीत हंगामातील गाळपास आलेल्या ऊसाचा पहिला हप्ता 2800 रुपये प्रति मेट्रिक टनाप्रमाणे येत्या 2 ते 3 दिवसात सभासद शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात येणार असल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे यांनी दिली आहे. प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात नागवडेंनी म्हटलं आहे की सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखाना ऊस भावामध्ये आतापर्यंत कधीही मागे राहिलेला नाही. सातत्यानं चांगला ऊस भाव देऊन सभासद आणि ऊस उत्पादक शेतकरी यांच्या हिताला प्राधान्य दिलं आहे. सभासद शेतकऱ्यांना मागील 2023-24 मध्ये दिलेल्या शब्दानुसार मागील वर्षीच्या FRPसह 2900 रुपये प्रति मेट्रिक टन याप्रमाणे ऊस पेमेंट अदा करून सभासद शेतकऱ्यांची दिवाळी गोड केली. त्यानुसार चालू 24-25 या गळीत हंगामास येणाऱ्या ऊसाला पहिला हप्ता 2800 रुपये प्रति मेट्रिक टनाप्रमाणे देणार आहेत. नागवडे कारखान्यानं सातत्यानं दिलेल्या शब्दाप्रमाणे चांगला दर आणि इतर पूर्तता केली असून सभासद आणि ऊस उत्पादकांचा विश्वास संपादन केला. जिल्ह्यात इतर कारखान्यांच्या तुलनेत नागवडे कारखाना ऊस भावामध्ये मागे राहणार नाही, असंही नागवडे म्हणाले. तरी सर्व ऊस उत्पादक सभासद शेतकऱ्यांनी ऊस भावाबाबत कुठल्याही प्रकारची शंका मनामध्ये न ठेवता नागवडे कारखान्यास जास्तीत जास्त ऊस देऊन गाळपाचं उद्दिष्ट पूर्ण करण्याकरता सहकार्य करण्याचं आवाहन कारखान्याचे chairman Rajendra Nagawade, vice chairman Babasaheb Bhos आणि संचालक मंडळातील सदस्यांनी केलं आहे. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.